ग्राहकांच्या गरजांकडे प्राधान्यानं लक्ष द्या, त्याचबरोबर स्वतःत बदल घडवा. सक्षमतेनं व्यवहार केल्यास सरकारचं सराफ व्यवसायाला संरक्षण मिळेल, असं मत राजेश रोकडे यांनी व्यक्त केलं. Kolhapur सराफ संघाच्या वतीनं झालेल्या लाभम कार्यशाळेत ते बोलत होते.
All India Gems and Jewellery Domestic Council आणि Kolhapur जिल्हा सराफ संघाच्या वतीनं लाभम कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत राजेश रोकडे यांनी सराफ व्यावसायिकांना मार्गदर्शन केलं. भरत ओसवाल यांनी प्रास्ताविकात लाभम कार्यशाळा घेण्याची भूमिका स्पष्ट केली. ग्राहकाला चांगली सेवा द्यायचा प्रयत्न करा, वेळेचं बंधन घालू नका, ग्राहकांच्या गरजांकडे प्राधान्यानं लक्ष द्या, त्याचबरोबर स्वतःमध्ये बदल घडवा, लोभाला बळी पडू नका, व्यवसायाच्या सुरक्षेकडे लक्ष द्या, असं रोकडे यांनी सांगितलं. सिल्वर, गोल्ड आणि बुलियन हॉलमार्किंग या विषयावर रोकडे यांनी मार्गदर्शन केलं. तर सराफ व्यावसायिकांसमोरील अडचणी वाढत आहेत, या समस्या सोडवण्यासाठी आपण तुमच्याबरोबर आहोत, असा विश्वास आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिला. चार्टर्ड अकाउंटंट चेतन ओसवाल यांनी जीएसटी आणि करासंबंधी नवीन अपडेट या विषयावर मार्गदर्शन केलं. नवीन इन्कम टॅक्स कायदा, जीएसटीमधील सवलत, जीएसटीची नोटीस येण्याची कारणं या विषयावर त्यांनी सविस्तर विवेचन केलं. यावेळी चंदूभाई सिरोई, Kolhapur सराफ संघाचे उपाध्यक्ष विजय हवळ, प्रीतम ओसवाल, दिनकर ससे, दीपक वेरणेकर, तेजपाल शहा, गजानन बिल्ले, मोहन माळी, स्वप्नील शहा, विजयकुमार भोसले, सुनील मंत्री, अशोक झाड, सुरेश पाटील, संजय माने, प्रतापसिंह देसाई, रवींद्र राठोड यांच्यासह सराफ व्यावसायिक उपस्थित होते.